शिक्षण सप्ताह शैक्षणिक उत्कृष्टतेचा उत्सव, परिशिष्ट तीन, दिवस तिसरा, वार बुधवार, दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीस. आजचा उपक्रम आहे क्रीडा दिन. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण एन ई पी दोन हजार वीसमध्ये खेळांना शालेय अभ्यासक्रम व क्रीडा आधारित अध्ययन याचा महत्त्वपूर्ण भाग असल्याने नवीन राष्ट्रीय धोरणामध्ये स्वदेशी खेळांना महत्त्व दिलेले आहे. क्रीडा दिनानिमित्त विविध उद्दिष्टे जोपासण्याच्या संबंधात अनेकविध उपक्रम आपल्या शाळेमध्ये राबवायचे आहेत. शिक्षण सप्ताहाच्या तिसऱ्या दिवशी शपथ घेतली जाणार आहे. त्यामध्ये स्वदेशी खेळांना प्राधान्य द्यावे असे म्हटले आहे. या अनुषंगाने पुढील मार्गदर्शक सूचना यांचा अवलंब करावायचा आहे. क्रीडा दिनानिमित्त शालेय स्तरावर पहिल्या सत्रातील एक ते दोन तासामध्ये विद्यार्थ्यांसाठी विविध स्वदेशी खेळांचे आयोजन करावे. इयत्ता पहिली ते पाचवीसाठी सापशिडी, पत्ते, शर्यत, गोट्या, सागरगोटे, भोवरा, टिपरी, लगोरी, लंगडी, फुगडी, आंधळी कोशिंबीर, चमचा लिंबू, सुईदोरा, दोरीवरच्या उड्या अशा प्रकारचे अनेक खेळ घ्यायचे आहेत. तसेच इयत्ता सहावी ते बारावीसाठी बुद्धिबळ, सारीपाट, खो खो, कबड्डी, विट्टीदांडू, भालाफेक, मल्लखांब, धावणे शर्यत, लंगडी, लगोरी, तीन पायाची शर्यत, लांब उडी व उंच उडी, लेझिम हे खेळ घ्यावेत. अशा सर्व स्वदेशी खेळ परिस्थितीनुसार सहजगत्या खेळता येणाऱ्या खेळांची निवड करायची आहे. शक्य झाल्यास स्थानिक खेळांच्या स्पर्धा आयोजित केल्यास त्यात विजयी होणाऱ्या संघाचा किंवा खेळाडूचा यथोचित सन्मान केला जावा. क्रीडा दिनानिमित्त स्वदेशी खेळांच्या आयोजनादरम्यान स्थानिक खेळाडू, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य सहभाग होतील याची दक्षता घ्यावी. पालक आणि नागरी समाज संस्था यांची मदत घेण्यात यावी. तसेच सदर उपक्रमामध्ये विशेष गरजा असणाऱ्या विद्यार्थ्यांचा देखील समावेश करण्यात यावा. वर्गाबाहेरील शिक्षणाचा अनुभव यावा, विद्यार्थ्यांमध्ये शिस्त असावी, तंदुरुस्ती व्हावी, निष्पक्षता, संघकार्य आणि एकता ही मूल्ये रुजविता यावी याकरिता आजचा तिसरा दिवस क्रीडा दिवस म्हणून साजरा करावा. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.